श्री स्वामी समर्थ. आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला कालाष्टमी आहे. या दिवशी कालभैरवाची सेवा करायची असते आणि कालभैरवाची कोणती सेवा करायची हे आपण पाहणार आहोत. कालभैरवाचा मंत्र कोणता आहे, कालभैरव अष्टक स्तोत्र कोणते आहे हे आपण पाहणार आहोत. प्रथम कालभैरवाविषयीची माहिती घेऊया. कालभैरवाची महाकालाच्या उग्र रूपाची शुद्ध भावनेने पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. कालाष्टमीच्या रात्री तंत्र शिकणारे भक्त महाकालेचे उग्र रूप असलेल्या कालभैरवाची पूजा करतात आणि यश मिळवण्यासाठी विधी करतात. प्रचलित मान्यतेनुसार जो व्यक्ती महाकालाष्टमीच्या दिवशी कालभैरवाची पूजा नियमानुसार करतो त्याच्या आयुष्यात येणारे दुःख संकटाचा अंत होऊ शकतो. कालभैरवाची महाकालाच्या उग्र रूपाची शुद्ध भावनेने पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. प्रचलित मान्यतेनुसार रात्री कालभैरवाची पूजा करणे शुभ मानले जाते. कालाष्टमीची पूजेची पद्धत काय आहे ते आपण पाहूया. कालाष्टमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान आटोपून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. उपवास करणाऱ्यांनी काळ्या रंगाचे कपडे घालावेत. महादेवाचे उग्र रूप असलेल्या कालभैरवाचे ध्यान करताना हातात गंगाजल घेऊन व्रत करण्याची प्रतिज्ञा घ्यावी. आता कालभैरवाला धतुरा, दूध, दही, बेलपत्र, धूप, दिवा, फळे, फुले, पंचामृत इत्यादी अर्पण केले जातात. यानंतर पूजा करताना मनाने आपण कालभैरवाचा मंत्र मनातल्या मनात म्हणायचा, तसेच कालभैरवाची आरती करायची आणि त्यांच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करावी. तुम्ही शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असाल तर या दिवशी उपवास करू शकता. उपवासात संध्याकाळची पूजा आरती केल्यानंतर फळे घ्यावीत आणि दुसऱ्या दिवशी व्रत पाळावे आणि आपल्या क्षमतेनुसार गरजूंना दान करावे. कालभैरवाचा मंत्र आहे ओम कालभैरवाय नमः, ओम भयहरणं च भैरवः, ओम ह्रीं बं बटुकाय अपुद्धारणाय कुरु कुरु बटुकाय ह्रीं ओम भ्रम कालभैरवाय फट असा कालभैरवाचा मंत्र आहे. कालभैरवाष्टक कोणते आहे तर आपण ते पाहूया.
श्री गणेशाय नमः. ॐ देवराजसेव्यमान पावनाङ्घ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वणमोद्नहेम किङ्किणी सनन्कटी काशिकापुराधिनाथ कालभैरव भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताकमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मचाण्डकोशसन्तति दृष्टिपातनष्टपापजालमुग्नशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविन्दं पुरातनं जगत्पते काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवासनिधं ध्रुवम्. इति श्रीमत्शङ्कराचार्यविरचित कालभैरवाष्टकस्तोत्र संपूर्णम्. श्रीरस्तु, शुभं भवतु. हे कालभैरवाष्टक पाठ केल्याने किंवा म्हटल्याने घरातील वातावरण चैतन्यमय होते. घरामध्ये भांडण, घरातील वादविवाद होत असेल तर कालभैरवाष्टक म्हटल्यास वाद संपुष्टात येतात. तसेच राष्ट्रकल्याण, निसर्गनिर्मित संकटे, मानवनिर्मित संकटे, मानवी जीवनातील जटिल समस्या यापासून संरक्षण होते. तसेच आपापसातील मतभेद दूर होऊन कुटुंबात एकाग्रता निर्माण होते. कालभैरवाष्टक महाराज हे संकटसमयी पावणारी व कलियुगातील शासक व संरक्षण अशी देवता आहे. श्री स्वामी समर्थ.